ठाणे जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून सतत मुसळधार पाऊस पडत असतानाच ठाणेकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. येत्या मंगळवारपर्यंत नागरिकांना अपुऱ्या प्रमाणात आणि अनियमित पाणीपुरवठा होणार असल्याचं सांगत ठाणे महापालिकेनं त्यामागचं कारणही स्पष्ट केलंय. या काळात पाण्याचा वापर जपून करावा आणि पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन प्रशासनानं केलंय. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या 27 लाख इतकी आहे. शहरासाठी प्रतिदिन 621 दशलक्ष लिटर्स इतक्या पाण्याची गरज आहे. परंतु शहराला प्रत्यक्षात दररोज 590 दशलक्ष लिटर्स इतका पाणी पुरवठा होतो. त्यामध्ये पालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतून 250 दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून 135 दशलक्ष लिटर, स्टेम कंपनीकडून 115 दशलक्ष लिटर आणि बृहन्मुंबई महापालिकेकडून 90 दशलक्ष लिटर्स इतका पाणीपुरवठा करण्यात येतो. परंतु वाढत्या लोकवस्तीमुळे शहरात पाणी टंचाईची समस्या निर्माण होतीये. त्यात तांत्रिक कारणामुळे टंचाई समस्येत वाढ होतीये. ठाणे महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतून 250 दशलक्ष लिटर्स इतका पाणीपुरवठा शहराच्या विविध भागात करते. त्यामुळे शहरातील हा पाण्याचा महत्त्वाचा स्रोत मानला जातो. या पाणीपुरवठा योजनेसाठी पालिका भातसा नदीच्या पात्रावरील पिसे बंधाऱ्यातून पाणी उचलते आणि त्याचा शहरास पाणीपुरवठा करते. परंतु या पाणीपुरवठ्यात कपात झाली आहे. भातसा धरण क्षेत्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे ठाणे महापालिकेच्या पिसे पंपिंग स्टेशन येथील नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर गाळ, कचरा आणि झाडाच्या फांद्या जमा झाल्यात. त्यामुळे गेल्या 2 दिवसांपासून पूर्ण क्षमतेनं पंपिंग करण्यात येत अडचणी येत आहेत. तसंच पाण्यातील अतिरिक्त गढूळपणामुळे शुद्धीकरणाच्या प्रक्रियेवरही परिणाम होतोय. या सगळ्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्राकडे कमी प्रमाणात पाणीपुरवठा होतोय. मंगळवारपर्यंत नागरिकांना अपुऱ्या प्रमाणात आणि अनियमित पाणीपुरवठा होईल असं ठाणे महापालिका प्रशासनानं म्हटलंय. पिसे येथील पंपाच्या स्टेशनमधील गाळ, कचरा, झाडाच्या फांद्या काढण्याचं काम युद्धपातळीवर करण्यात येत आहे. तरी नागरिकांनी कृपया या काळात पाण्याचा वापर जपून करावा आणि पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे.